फॅमिलीसोबत फिरायला जायचं प्लॅनिंग बनवताय, मित्रांसोबत फिरायला जायचं प्लॅनिंग बनवताय आणि तुम्हाला काहीतरी हटके बघायचं आहे, आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. मंडळी, सुरुवातीला हा स्टॅच्यू बघताय, समोरच आहे अगदी बीचच्या आणि सगळ्यांचं लक्ष वेधून घेतो. आणि याची एक अजून एक खासियत आहे, ती म्हणजे हे खेकडा दिसतोय तुम्हाला, पण हा जो पण बनवला आहे तो सगळ्या स्क्रॅपनी बनवला आहे. तुम्ही बघू शकता सगळे पार्ट्स तुम्हाला दिसतील, गाडीचे पार्ट्स असतील, गिअर्स असतील, वेगवेगळ्या. आणि पाणी बघा ना कसलं एकदम, बीच किती सुंदर आहे. हे बघा, अशा पद्धतीची सिटिंग अरेंजमेंट केलेली आहे. तुम्हाला कोळीन दिसेल, नाखवा दिसेल आणि तो चाललाय कुठे डोलीला, म्हणजे समुद्रामध्ये चालला असा स्ट्रक्चर आहे होडीसोबत. खरंच मी सांगतोय, एकदा तरी हा श्रीवर्धन बीच बघायला या आणि तुम्हाला इतकं छान वाटेल ना, सकाळपासून रात्रीपर्यंत या बीचचं सगळं सौंदर्य तुम्ही अनुभवा. ही इकडची डेव्हलपमेंट बघा, खूप भारी, एकदम जबरदस्त काम केलं आहे आणि हा बीच खरंच पाहण्यासारखा आहे. नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेतच असाल आणि मी सुयोग पुन्हा एकदा आपल्या चॅनलच्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं सगळ्यांचं सहर्ष सहर्ष स्वागत करतो. मंडळी, आज आपण आहोत श्रीवर्धनमध्ये. आता आपण म्हणजे कोण? मी आणि माझ्यासोबत दहा मित्र आहेत आणि तुम्हाला दाखवणार आहे मी श्रीवर्धन. श्रीवर्धन हा एक असा समुद्रकिनारा आहे ज्याचं सौंदर्य जर तुम्ही बघितलं तर तुम्ही नक्की त्याच्या प्रेमात पडाल. अत्यंत छानरित्या डेव्हलप केलेला हा समुद्रकिनारा रायगड नव्हे तर महाराष्ट्रातील एक नंबरचा हा समुद्रकिनारा मी म्हणेन. का म्हणेन हे तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये कळेलच. दोन दिवसांची आमची ही ट्रिप प्लॅनिंग होती. काल आम्ही हरिहरेश्वर पाहिलं, रात्री इकडे आलो श्रीवर्धनमध्ये आणि रात्रीसुद्धा आम्ही बीचला गेलेलो. खूप भारी बीच आहे, म्हणजे तिथे जी डेव्हलपमेंट केले ती एकदम बघण्यासारखी आहे. आपल्या महाराष्ट्रात तरी असा बीच नाही आहे आणि नसेलच असं मला तरी वाटतं. तुम्ही जेव्हा बघायला याल तेव्हा तुम्हाला इतकं प्रसन्न वाटेल, ते आज या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला भेटेल. आम्ही या मल्हार रिसॉर्टमध्ये थांबलो आहे, दहा जण आम्ही मित्र आहोत. कालपासूनचा थोडासा एक शॉर्ट व्हिडिओ मी तुम्हाला नक्की दाखवतो, या ट्रेलर एकदा बघून घ्या. हरिहरेश्वर मी यापू यापूर्वीसुद्धा कव्हर केलेला, त्यामुळे तो व्हिडिओ मी नाही दाखवत. पण आज आपण बघणार आहोत श्रीवर्धन बीच. इतका सुंदर बीच आहे आणि काय डेव्हलपमेंट केले या सर्व श्रीवर्धन बीचचे जे निसर्ग सौंदर्य आहे ते तर पाहण्यासारखंच आहे, पण इकडचं सुशोभीकरण इतकं सुंदर केलं आहे. खरंच मी सगळ्यांना खूप thanks म्हणेन. आणि इकडचे आमदार असतील, खासदार असतील, त्यांनी मला वाटते याच्याकडे चांगलं लक्ष दिलेलं दिसते, त्यामुळे खूपच जास्त इकडे डेव्हलपमेंट दिसते. आणि ही डेव्हलपमेंट तुम्ही बघाल ना तेव्हा तुम्हाला वाटेल की हा आपला महाराष्ट्र आहे आणि इतक्या छानरित्या डेव्हलप होत आहे. खरंच खूप समाधान वाटतं. तर आपण बीचकडे जाऊया आता. आम्ही जिकडे थांबलो आहे ते मल्हार रिसॉर्ट पण खूप छान आहे. शेवटला त्याचा पण एक ओव्हरव्ह्यू तुम्हाला मी नक्की दाखवेन.
कर्मचारी पण इकडचे खूप चांगले आहेत, चांगला सपोर्ट करतात, स्टाफ चांगला आहे आणि मित्रांसोबत तर आपण भेटणारच आहोत. तर जाऊया आता श्रीवर्धन बीचला, कसा बीच आहे हे सगळं बघूया आणि तिकडचं निसर्ग सौंदर्य कसं आहे हे मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, व्हिडिओ खूप खास होणार आहे आणि तुम्हाला नक्की आवडणार आहे आणि तुम्ही पण श्रीवर्धन फिरायला नेक्स्ट टाईम नक्की येणार आहात. तर मंडळी बाईक घेतली रिसॉर्टवरून, जवळच आहे आणि इकडे बीचला आलो. आता तुम्हाला दाखवतो की हा बीच आहे तरी कसा, ज्याला मी म्हणतोय की महाराष्ट्रातला एक अप्रतिम बीच श्रीवर्धन, आणि तो श्रीवर्धन बीचचं सौंदर्य काय आहे हे आज आपण पाहणार आहोत. माझ्या मागे बघताय समुद्रकिनारा आणि बघूया अजून काय काय गोष्टी आहेत या श्रीवर्धन बीचच्या, ज्या महाराष्ट्रातील या बीचला सगळ्यात सुंदर बीच असं आपण म्हणवतो. मंडळी सुरुवातीला हा स्टॅच्यू बघताय, समोरच आहे अगदी बीचच्या आणि सगळ्यांचं लक्ष वेधून घेतो. आणि याची एक अजून एक खासियत आहे ती म्हणजे हे खेकडा दिसतोय तुम्हाला, पण हा जो पण बनवला आहे तो सगळ्या स्क्रॅपनी बनवला आहे. तुम्ही बघू शकता सगळे पार्ट्स तुम्हाला दिसतील, गाडीचे पार्ट्स असतील, गिअर्स असतील, वेगवेगळ्या गोष्टी आहेत. सो स्क्रॅपनी बनवलेला आहे आणि इकडे लिहिलेलं पण आहे खेकडा स्क्रॅप मांडणी शिल्प लोका लोकार्पण समारंभ वगैरे लिहिलेला आहे. तटकरे साहेबांच्या मार्फत हे सगळं झालेलं आहे आणि किती सुंदर दिसत आहे हे बघा, म्हणजे लक्ष वेधून घेण्याचं काम करत आहे आल्या आल्या. तर जबरदस्त तुम्हाला पाहायला मिळेल हा खेकडा आणि स्क्रॅपनी बनवलेला आहे आणि सगळ्यांचं लक्ष वेधून घेण्याचं काम करतोय. तुम्हाला सांगतोय या बीचवर आल्यानंतर सगळ्यांची नजर पहिली या खेकड्याकडे पडते आणि मग हा अथांग पसरलेला समुद्र किनारा आणि इकडे डेव्हलपमेंट कशी आहे तुम्ही बघू शकता, एक नंबर. बघूया, तुम्हाला दाखवतो डिटेल्समध्ये सगळ्या गोष्टी बघणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आतापर्यंत SUYOG LIFESTYLE या मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल मंडळी तर नक्की सबस्क्राईब करा. तर मंडळी दोन भागामध्ये तुम्हाला डिवाइड झालेला दिसेल बीच, एक या साईडला पण तुम्ही जाऊ शकता आणि याकडे. आता आपण चला या इकडे बघून येऊया की आहे तरी काय काय. बसायला बेंचेस वगैरे तुम्ही बघू शकता आणि पाणी बघा ना कसलं एकदम, बीच किती सुंदर आहे. हे बघा अशा पद्धतीची सिटिंग अरेंजमेंट केलेली आहे. त्या तिकडे डस्टबिन वगैरे, म्हणजे सकाळी कर्मचारी सगळा कचरा वगैरे आहे तो साफ करून जातात, एकदम नीट अँड क्लीन. बघू शकता तुम्ही कशा पद्धतीची लाईट व्यवस्था आहे, एकदम सुंदर. हे बघा म्हणजे जे सुशोभीकरण आहे ते अत्यंत सुंदरच. हा बघताय तुम्ही महाराष्ट्रामधील आमच्या रायगडमधील श्रीवर्धन बीच. मॉर्निंग ॲक्टिव्हिटी सगळ्या तुम्ही करू शकता.
तर मंडळी, सगळ्यांचं लक्ष वेधून घेतं हे श्रीवर्धन नाव खरंच खूप छान आहे. आणि मॉर्निंग ॲक्टिव्हिटीज असतील आपल्या, हे बघा तुम्ही सगळ्या करू शकता या ठिकाणी. आणि समोर छान असा व्ह्यू, समुद्र, किनारपट्टी पण एकदम सुंदर आहे, स्वच्छ आहे, पाणी पण बघताय. तर चला मंडळी, अजून बघूया पुढे काय काय आपल्याला बघायला मिळतंय. खरंच मी सांगतोय, एकदा तरी हा श्रीवर्धन बीच बघायला या आणि तुम्हाला इतकं छान वाटेल ना, सकाळपासून रात्रीपर्यंत या बीचचं सगळं सौंदर्य तुम्ही अनुभवा. ही इकडची डेव्हलपमेंट बघा, खूप भारी, एकदम जबरदस्त काम केलं आहे. आणि हा बीच खरंच पाहण्यासारखा आहे. तुम्ही या कोकण किनारपट्टीचं जेव्हा दर्शन घेत असाल किंवा ही सगळी कोकण किनारपट्टी एक्सप्लोअर करत असाल तेव्हा श्रीवर्धन मात्र नक्की एक्सप्लोअर करा, खूप छान आहे. आणि कोकणचं सौंदर्य आपण कशा रीतीने वाढवू शकतो ही अशी जेव्हा डेव्हलपमेंट आपल्याला पाहायला मिळते तेव्हा खरंच खूप छान वाटतं. आणि असं काम व्हायला पाहिजे यार. इंडिया अपना आगे बढ़ रहा है, खरंच असं आपण म्हणू शकतो. आपल्या भारताची जी डेव्हलपमेंट आहे ती खूप फास्टरित्या होते, पण असं जेव्हा पाहायला मिळतं तेव्हा सुपर फास्ट होते असं मी म्हणेन. बघा तुम्ही काय वाटतंय, काय नजारे आहेत. काल आम्ही रात्री आलोय आणि तुम्हाला मी म्हटलं पण की काल रात्रीसुद्धा मी बीचला आलो, एवढं भारी वाटलं ना खरंच. हे बघा कशा पद्धतीचं स्ट्रक्चर आहे, एक नंबर. म्हणजे प्लॅनिंग जर प्रॉपर असेल तर किती सगळे बीचेस आहेत हे भारी होऊ शकतात. बघा तुम्हाला कोळीन दिसेल, नाखवा दिसेल आणि तो चाललाय कुठे डोलीला, म्हणजे समुद्रामध्ये चाललाय असं हे स्ट्रक्चर आहे होडीसोबत. आणि हे पण सुद्धा सगळ्यांचं लक्ष वेधून घेतं, खूपच छान. आणि या इकडून पण तुम्ही व्ह्यू बघू शकता, ओव्हरव्ह्यू बघू शकता. हा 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 हा, तर हा आहे श्रीवर्धन बीच आणि अजून पण आहे खूप काही तुम्हाला दाखवतो मी, पण आत्तापर्यंत तुम्हाला कसं वाटलंय, हा बीच कसा आहे हे नक्की कमेंटमध्ये सांगा, कारण आपल्या या रायगडचा विकास होतोय आणि खरंच या सगळ्या गोष्टी झाल्यासुद्धा पाहिजेत. पाठी बीच बघताय, वाळू बघताय, एकदम सुंदर म्हणजे स्वच्छ, याला नावच ठेवू शकत नाही, काहीच नाव ठेवू शकत नाही. असं वाटतंय तुम्ही बाहेरच्या देशात सुद्धा आलात, पण नाही, हे आहे माझं कोकण, महाराष्ट्र, रायगड आणि रायगडमधील श्रीवर्धन. सुंदर आहे बघा. त्या तिकडे बघताय नारळ सुपारीच्या सगळ्या बागा आहेत आणि हा असा श्रीवर्धन बीच. सो मंडळी, तुमच्या फॅमिलीसोबत तुम्ही श्रीवर्धन फिरायला नक्की या, तुम्हाला पण आवडेल. आणि का मी असं वारंवार बोलतो की श्रीवर्धनला तुम्ही यायला पाहिजेत, कारण हे असे समुद्रकिनारे आहेत ज्यांची डेव्हलपमेंट इतक्या छानरित्या झालेली आहे. आपल्या सगळ्या परिवाराला पण दाखवून द्या की आपलं कोकण किती सुंदर आहे आणि या सगळ्या जागा आपण बघतो तेव्हा डोळ्यांना एक वेगळंच असं सुख मिळतं आणि आपल्या फॅमिलीला पण फार आनंद होईल जेव्हा अशा ठिकाणी तुम्ही त्यांना फिरायला आणाल. पण एक दिवस पूर्ण म्हणजे सकाळपासून संध्याकाळपर्यंत इकडचं सगळं वातावरण बघा तुम्ही, कारण संध्याकाळी या तुम्ही लाईट्स वगैरे बघताय ना माझ्या मागे, त्या खूप म्हणजे इतक्या सुंदर वाटतात. आणि खरंच हे मी शब्दात तरी वर्णन कमीच करतोय, तुम्ही जेव्हा स्वतःच्या डोळ्यांनी बघाल तेव्हा तुम्हाला इतकं आवडेल. ही सगळी श्रीवर्धन बीचची खासियत आहे आणि खरंच खूप छान वाटतंय यार मनापासून. हे बघा, हे आपले श्रीवर्धनमधील छोटे मित्र आहेत आणि हे आहे त्यांचं सुंदर श्रीवर्धन. काय मग येऊ ना आम्ही श्रीवर्धन बघायला? हां, हे बघा तुम्हाला दाखवतो. काय नाव आहे तुमची?
स्नेहांक जागडे, आर्य किरण, अर्णव टंबेटकर.
हे बघा, आणि इकडे पण आहेत आपले मित्र,
कैवल्य नांदगावकर, जीत तुकाराम जागडे, आरती संतोष वाये.
कबड्डी खेळायला गेलेले, हे शाळेमध्ये गेलेले. सो मंडळी, यांचं श्रीवर्धन बीच बघायला तुम्ही पण नक्की येताय आणि तुमच्या फॅमिलीसोबत हे सगळं श्रीवर्धन तुम्ही नक्की एक्सप्लोअर करताय. सो मंडळी, इकडे बघताय तुम्हाला बोटिंग पण पाहायला मिळेल, उंट वगैरे आहेत, त्याच्यानंतर बनाना राईड्स वगैरे, या सगळ्या राईड्स वगैरे तुम्हाला पाहायला मिळतील. पाठी माझ्या मागे बघता म्हणजे बीच तर सुंदर आहेच आणि यासोबत तुम्ही या समुद्राच्या राईड्सचा सुद्धा आनंद घेऊ शकता. या सगळ्या गोष्टी इकडे तुम्ही पाहू शकता, सगळ्या गोष्टी तुम्हाला एक्सप्लोअर करता येतील. खूप छान आहे.
ती बॅक साईड आपण पाहिली आणि आता आपण बघूया या या बाजूला काय आहे आणि कशा पद्धतीचं सुशोभीकरण आहे. पण एक आहे, अगदी मन मात्र एकदम प्रफुल्लित होतं, छान वाटतं. सकाळ सकाळी अजून चांगलं वाटतंय. या बाजूला पण तुम्हाला तसंच पाहायला मिळेल, सेम स्ट्रक्चर आहे पण एकदम छान. रात्री अजून खूप छान वाटतं. आणि हा समुद्र किनारा पण बघताय खूप मोठा आहे, स्वच्छ आहे, सुंदर आहे, खूप सुंदर वाटतंय हे बघा श्रीवर्धन. मंडळी माझ्या मागे बघताय कोलंबीचं स्ट्रक्चर साकारलेलं आहे आणि खरंच इतकं अप्रतिम आहे. आणि हे सुद्धा सगळ्या स्क्रॅपनी बनवलेलं आहे. जसं आपण तिकडे खेकडा बघितलेला, इकडे कोळंबी सेम स्क्रॅपनी सगळं बनवलेलं आहे आणि इतकं सुंदर स्ट्रक्चर आहे, खरंच खूप भारी. या बाजूला आपण बघितलं, त्या बाजूला आपण पाहिलेलं की होडी होती, त्याच्यानंतर कोळीणबाय होती, या सगळ्या गोष्टी. सो इकडे हे सगळं जे सुशोभीकरण आहे ते खरंच खूप अप्रतिम आहे आणि तुम्ही पण नक्की बघायला या की आहे तरी कसं हे. बघताय राज, चिनू, स्वेद, साहिल, सोहम, बाबू, रोहित, स्मित आणि मयूर. तर चला आपली गँग रेडी आहे. सो मंडळी आता आम्ही आहोत अरवी बीचला आणि हा समुद्रकिनारा बघता, इकडची रोड लाईन बघता, जबरदस्त वाटते व्ह्यू. सगळे फोटोशूट करण्यासाठी थांबलेत आणि बाईक्स वगैरे इकडे कोपऱ्यात लावल्यात. तर बघूया मग. बघताय तुम्ही अशी कोस्टल रोड लाईन ही खूप सुंदर वाटते इकडे सगळा हा बीच. आणि हा बघा आर के भाऊ निसर्गाचा आनंद घेत आहेत. काय रोहित, कसं वाटतंय? छान वाटतंय ना? बघा रोहित बोलतायत मंडळींना सीन दाखवा. चला बाकी मंडळी बघू काय करते. स्मित काय वाटतंय, कसे नजारे वाटतात? चला इकडे फोटोशूट चालू आहे.
आणि साहिलचा सुद्धा इकडे फोटोशूट चालू आहे. चला रे, उशीर झालाय, चला आटपा लवकर. तर मंडळी आता आहोत मुरुडमध्ये आणि मुरुडमध्ये जेवतोय फायनली आम्ही. एक चार वाजता आहेत आणि आता सगळा मित्रपरिवार दाखवतो तुम्हाला. जेवायला बसतोय, तुम्ही पण या. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मात्र नक्की कळवा. चला बघूया. तर मंडळी हे बघा, आपला सगळा मित्रपरिवार जेवायला बसलाय, मुरुडमध्ये आहोत.